हाय, हॅलो, नमस्कार. सर्वजण मजेत ना? मजेतच असायला हवे. चला, आणखीन एक नवीन दिवसाची नवीन सुरुवात करू. काय मंगलताई, व्हिडिओत बघून असं असायचं असते? व्यवस्थित बोल. हे बघा, हे आमचा श्री. कसं
मला करायचं. Guys, welcome to my new blog. जैसे गाइस आप देख सकते हैं, हम आए हैं हमारे गांव में और हमारे गांव में सप्ताह है, तो हम बाद में बाहर जाएंगे. और अभी मेरा गांव है, ये है मेरी अत्या, ये है मेरी बुआ और ये मेरा भाई देखो गाइस, और ये मेरी मम्मी बना रही है और ये मेरा दूसरा भाई भी आ चुका है. अभी मैं जाऊंगा बाहर.
इधर का, इधर का व्हिडिओ ले लो ना वो.
किधर का?
हिंदी नको, माझं मराठी ब्लॉग चॅनल आहे, मराठी.
और ये देखो गाइस, हमारे इधर आज हमारे इधर पूजा थी, तो हम लोग
थांब, एक.
काय घेतलं माणसे? माणसे?
तो गाइस,
हे तुम्ही दोघं भाऊ भाऊ आहेत का?
हा.
मग एवढे का भांडणं करायला दोघं जण?
मजा येते.
जोरात सांग, काय होतंय?
मजा येते.
ही बघा, आमच्या मोनिका वहिनीच्या घरी सत्यनारायणाची पूजा मांडलेली आहे आणि इथंच देवघर आहे लागून. त्याच्यानंतर मोनिका वहिनी, काय काय केलं जेवणामध्ये आज?
पुरणपोळी.
श्री, तू सांग काय काय केलं. चल, मला माहिती नाही ह्याच्यामध्ये. हा.
पुरणपोळी.
नाही, थांब, ह्याचं नाव पुरण.
हा.
हे पोळीसाठी.
हे पोळीसाठी. हे भातसाठी.
हा.
तिथं आमटी आहे आता.
आमटी?
ते पापड आणि भजे.
इकडं पापड, भजे.
आता पोळी.
हे नैवेद्य काढून ठेवायला. तर कटाची आमटी ही बघा, ही आमची कटाची आमटी आपल्या अंधारात दिसेना गेले. ही पहा कटाची आमटी. तुम्ही पण या जेवायला, हे ओम कडून आमंत्रण आहे. हे इथं भजे, पापड. मग तुला पोळी करता येते का? पटपट भांडे आपटायली सुगा. हा, दाखव मग आम्हाला हा, पोळीचा एक. हा, काय म्हणणं काय तुझे? एवढे भांडण
माझं मला आम्हाला मजा येते भांडण करून. हा.
भांडण करण्यात मजा येते?
हा.
मग भांडण करा एक फ्रेंड आणावं लागते तुला. कोणता आणू, नाव सांग. काय मानसी?
आर्यन, आर्यन, आर्यन.
कसं करायला दादा? हा?
आर्यन, आर्यन.
आर्यन दादाला आणाव.
आर्यन माझ्या क्लासमध्येच आहे.
हा. असं का? आणि फुगा तोंडात. कितवीला आहेस, कोणत्या क्लासमध्ये जातास?
फोर्थ.
मग टीचरनं फुगलेली पोळी करायची आता. तर त्यासाठी एकदम घट्टसर असं काय पुरण केलंय, हरभऱ्याच्या डाळीचंच पुरण आहे ना? हा. तर या अशा पद्धतीनं उंडा भरायचा तो आणि छानपैकी इकडं उंडा व्हायला तोपर्यंत इकडं दुसरी पोळी पण भाजायला सुरू आहे. काय श्री, पुरणपोळी खायची का मग?
हो, एका दिवसात.
एका दिवसात चार खाणार पोळ्या? हे आपल्याकडे लाईटचा थोडासा इश्यू असते, त्याच्यामुळं थोडंसं ब्लर व्हायलंय, समजून घ्या तुम्ही.
ही इकडं पोळी फुगायल्या. हे काळं काहीतरी दिसायला का डाग पोळीला? कसं झालं ते? ते अगोदर चपाती केल्यामुळं चपातीचं थोडंसं काळं तिकडं लागायला पोळीला समजा. तर ही आमच्या सुगरणीची पोळी पहा तुम्ही. आता कशी फुगून येते बघा आता, टर एकदम तुमच्या समोर रिझल्ट हा. तर ही खूप छान अशी सत्यनारायणाची पूजा मांडलेली आहे या ठिकाणी. तर पौष महिन्यामध्ये आमच्याकडे सत्यनारायण केला जातो. तर हा असा केला आणि ह्या दोघांची
नाही हो, बघा.
उंदीर मामा ना?
उंदीर मामा म्हणा की.
रेकॉर्ड कशी करावं लागते?
Mummy, please.
मला शिकव ना. मला
आता आम्ही आलो आहोत गुट्टेवाडीला आणि गुट्टेवाडीला आमच्या पप्पानं हे बघा काय काय घेऊन आले. शेंगा दाखवा, उचला वरी शेंगा.
उचला, उचला.
तर हे पसारा सगळं आता इग्नोर करा. हे सगळे गावाकडचे घर आहेत आपले. हे आमच्या पप्पांना आणलंय खाद्य, हे वाटाण्याच्या शेंगा. आणि ते काय पप्पा आणखी दाखवा बरं ते.
हरभरा शेंगा.
हरभऱ्याच्या शेंगा.
हरभऱ्याचे ढाळे.
ढाळे, ढाळे, ढाळे.
या सर्वजण हरभऱ्याचा हुळा खाला. तर हे हुळा शेतात भाजून आणलाय त्यांनी. आमच्या काही शेतात हरभरे नाहीत.
बघ, एक गोट पिऊन बघ, एक गोट पिऊन बघ. आई, पिऊन बघ हे.
एक जणाकडून आणलेत आता.
आणि काय खायचं मग तुला आता?
हे इकडं आजी नातीचं बघा.
बाळा, दूध पे रे एवढं.
हे इकडं आजी नातीची मस्ती बघा, हो का ही अशी.
पे माय, पिल्लू.
मानसी, पे ना, दाखव ना आईला.
पे माय, कॉफी नाही माय आपल्याकडे, पे.
हे असं सुख भोगायला फक्त गावाकडेच भेटतंय, शहरामध्ये आता राहिली नाही अशी संख्या.
एक गोट पिऊन बघ.
हे बघा.
बोलतोय. पत्ती टाकू का मग मध्ये? पत्ती टाकू? मग पितेस मग?
त्याला गरम करून दे.
पत्ती टाक मला हे बघ.
टाक, टाक, टाक. त्या चहा केलं करून दे.
हा? हे छान नाही दिसत, कॉफी पाहिजे याच्यात.